हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील लातूर या जिल्ह्यातील रिक्त पदांची माहिती आपल्या हाती आली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात महाभरती 2018. उपसंचालक आरोग्यसेवा लातूर मंडळ लातूर यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात शासनाचे arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. पाहूया जाहिरात. भांडारणी वस्त्रपाल 1, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 70% प्रमाणे 5, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी 30% प्रमाणे 2, प्रयोगशाळा सहाय्यक 10, क्ष-किरण वैज्ञानिक अधिकारी 15, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 70% याप्रमाणे 3, रक्तपेढी वैज्ञानिक अधिकारी 30% प्रमाणे 1, औषध निर्माण अधिकारी 34, आहारतज्ञ 4, ECG तंत्रज्ञ 2, दंतयांत्रिकी 5, अधिपरिचारिका आरोग्यसेवा संचालनालय व वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाच्या शासकीय परिचर्या महाविद्यालयातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी राखीव 61, अधिपरिचारिका खाजगी परिचर्या संस्थेतून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांसाठी राखीव 59, शिंपी 1, नळकारागीर 2, सुतार 2, दंत आरोग्यक 2, वरिष्ठ लिपिक 11 अशी 220 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज व परीक्षेचे वेळापत्रक. ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक 26/2/2019 रात्री 10 वाजल्यापासून. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक आहे 18/3/2019 रात्री 12 वाजेपर्यंत. महापरीक्षा पोर्टलवर स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. सविस्तर जाहिरात ही www.mahapariksha.gov.in व शासनाचे arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वरील पदांची सामाजिक व समांतर आरक्षण न्याय पदांची माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहिती arogya.maharashtra.gov.in व mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अर्ज करण्यासाठी mahapariksha.gov.in हे संकेतस्थळ दिनांक 26/2/2019 रात्री 10 वाजल्यापासून ते 18/3/2019 रात्री 12 वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरातीतील दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावे. ठिकाण लातूर, दिनांक 22/2/2019 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, यामध्ये आरोग्य सेवक पुरुष 50%, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी जे आहे 40% ही पदं नाही आहेत, याचीसुद्धा जाहिरात येणार आहे. ही जाहिरातसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून लवकरच पाहायला मिळेल. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, कारण पुढील जिल्ह्याची व्हिडिओ लवकरच येत आहे, त्याची माहितीसुद्धा तुम्हाला नोटिफिकेशनच्या साहाय्याने मिळून जाईल. धन्यवाद.